दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरमधील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये टेलिस्कोपद्वारे ग्रह, तारे, आकाश दर्शन आणि मोबाईल प्लॅनेटोरियम या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. विद्यार्थ्यांना आकाशातील चंद्र, सूर्य आणि इतर ग्रह, तारे हे टेलिस्कोपच्या माध्यमातून जवळून पाहायला मिळाले. पुणे येथील मयुरेश प्रभुणे यांनी विविध टेलिस्कोपच्याद्वारे विद्यार्थ्यांना आकाश दर्शन घडवलं. मुलांना पुस्तकी ज्ञानापेक्षा त्यांना प्रत्यक्ष कृतीमधून शिक्षण मिळाल्यामुळं त्यांच्या बुद्धीत नक्कीच वाढ होऊ शकते.
आमचा मुलगा श्लोक गायकवाड जे सातवी सेवन्थ स्टँडर्डमध्ये शिकत आहे. आजचा जो स्काय ऑब्झर्वेशनचा प्रोग्राम होता, खूप छान असा, खूप मुलांना अशी माहिती मिळणारा असा कार्यक्रम होता. आम्हालाही खूप माहिती मिळाली. जी माहिती आम्हाला मिळू शकली नाही ती आज आमच्या मुलांना मिळत आहे. आम्ही खूप लकी असं वाटतं की आमचा मुलगा इथे शिकत आहे.
इथे प्लॅनेटोरियमचं जे सेशन ठेवलं होतं मॅडमने स्ट्रॉबेरी स्कूलतर्फे, त्याच्यासाठी मी इथे आलो होतो. तर छान प्रोग्राम त्यांनी इनिशिएटिव्ह जो आहे हा खूपच मस्त आहे. म्हणजे लहान मुलांना प्लॅनेटोरियम किंवा प्लॅनेट्स, मून, स्टार हे फक्त पुस्तकामध्ये बघायला मिळतात, तर इथे त्यांनी प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न खूप छान होता. याची मला धन्यवाद मानतो मी स्कूलचा आणि संजोत मॅडमचा की त्यांनी एवढं छान इनिशिएटिव्ह घेतलं आणि लहान मुलांना खरोखर प्लॅनेट, स्टार्स हे त्यांना बघायला मिळाले. यापुढे असेच प्रोग्राम कंडक्ट करावे असे मी त्यांना विनंती करतो. इथे बोलवल्याबद्दल आणि हे सगळं आयोजन केल्याबद्दल.
The sky watching program was very nice. We were able to see moon, Jupiter, sun. Everything was shown very properly. It was fun to see all these things, and we had got a great opportunity to see. Thank you.
It's a very nice initiative by Strawberry School. My kid really enjoyed looking at the Jupiter, and we had also seen sun, moon from a very close distance through telescope. So thank you so much. It's a very introductory part for my 4-year kid. He is 4 year, and right now he is very excited about looking at the moon also. And we have been for the planetarium, movable planetarium. That is also very nice. We are looking forward to have some more projects like this so that we can come and create awareness in their minds, especially with children, those who are looking forward for something, scientists and all things.
यावेळी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी टेलिस्कोपच्या माध्यमातून आकाश दर्शनाचा लाभ घेतला. याप्रसंगी विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचीही हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.